रामायण भारताचा इतिहास सांगणारा ग्रंथ. या ग्रंथात उल्लेख केलेल्या अनेक जागा आजही अस्तित्वात आहेत. या सगळ्या जागा प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आहेत. याच जागांपैकी एक जागा म्हणजे nashik. प्रभू श्रीरामचंद्र वनवासाच्या काळामध्ये दंडकारण्यात होते. दंडकारण्य म्हणजेच 35,600 चौरस मैलांपर्यंत पसरलेलं घनदाट जंगल होतं, ज्यामध्ये सध्याचं छत्तीसगड, ओडिसा, महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेशचा काही भाग समाविष्ट होता. त्या काळी हे जंगल भयंकर राक्षसांचंही निवासस्थान मानलं जायचं. याच जंगलाचा एक भाग होतं आजचं nashik शहर. याच nashik शहरामध्ये आपण प्रभू श्रीरामचंद्रांच्या पाऊल खुणा शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. पौराणिक, धार्मिक आणि ऐतिहासिक शहर म्हणून nashik ओळखलं जातं. गोदावरी तीरावर वसलेलं nashik जगभरात प्रसिद्ध आहे कुंभमेळ्यासाठी आणि प्रभू श्रीरामचंद्र, माता सीता आणि लक्ष्मण यांच्या चरणस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणून. कारण याच nashik शहरामध्ये एकेकाळी प्रभू श्रीरामचंद्र, माता सीता आणि लक्ष्मण हे वनवास काळामध्ये वास्तव्यास होते. इथूनच रावणाने माता सीतेचे हरण केले. इथेच लक्ष्मणाने शूर्पणखेचं नाक कापलं. इतक्या सगळ्या महत्त्वाच्या घटना घडल्या त्या इथेच, म्हणजे इथूनच रामायणाची सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही. इतिहासाचा मागोवा घेत गेलं की लक्षात येतं की प्राचीन काळात या शहराला पद्मपूर असंही नाव होतं, कारण या भागामध्ये भरपूर कमळं त्यावेळी होती. जनस्थान हेही या भागाचं एक नाव होतं. मुघल काळात याला गुलशनाबाद त्यामुळेच म्हटलं गेलं, कारण या भागामध्ये भरपूर कमळाची फुलं मिळायची. पण या शहराचं नाव nashik झालं यामागे मात्र रामायणातील एक घटना आहे. लक्ष्मणाने शूर्पणखेचं नाक याच ठिकाणी कापलं. नाक म्हणजे संस्कृतमध्ये नासिक, नासिका, आणि त्याच नासिकाचं झालं nashik आणि नासिकचं झालं nashik. दक्षिण गंगा अशी जिची ओळख आहे त्या गोदावरीच्या काठी हे nashik शहर वसलेलं आहे. पण या शहराला, या ठिकाणाला महत्त्व प्राप्त झालं ते प्रभू श्रीरामचंद्रांचे चरण या जागी लागले तेव्हाच. आधी तर हे फक्त जंगलच होतं, पण याच ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्र, माता सीता आणि लक्ष्मण हे राहिले. याच ठिकाणी त्यांची पर्णकुटी त्यांनी बांधली होती. याच ठिकाणी 14,000 राक्षसांचा वध प्रभू श्रीरामचंद्रांनी केला. अशा अनेक घटना याच ठिकाणाशी संबंधित सांगितल्या जातात. एक एक करून बोलायचं झालं तर सगळ्यात आधी जाऊया सीता गुंफेला.
सीता गुंफा एका उंच डोंगराच्या कपारीमध्ये एक अतिशय अरुंद गुफा. या गुफेमध्ये माता सीता राहायची, कारण या भागात तेव्हा राक्षसांचा सुळसुळाट होता आणि त्या राक्षसांपासून रक्षण व्हावं म्हणून माता सीतेसाठी ही गुहा निवडण्यात आली होती. एक अतिशय अरुंद गुहा. या गुहेमध्ये भगवान शिवशंकरांची पिंड देखील आहे. इथेच माता सीता उपासनाही करायची असं म्हटलं जातं. नाशिकच्या पंचवटी भागामध्ये ही सीता गुंफा आहे. 5 मोठमोठाली वड या भागामध्ये आहेत आणि या वडांमुळेच या जागेला पंचवटी असं म्हटलं जातं. या जागेचा उल्लेख तुलसीदास कृत रामायणामध्ये सुद्धा अरण्यकांडामध्ये आढळून येतो. हीच सीता गुंफा वनवास काळामध्ये माता सीतेचं राहण्याचं ठिकाण होती. आजही या गुफेमध्ये खाली उतरल्यावर प्रभू श्रीरामचंद्र, माता सीता आणि लक्ष्मण यांच्या सुंदर मूर्ती पाहायला मिळतात आणि भगवान शिवशंकरांचंही दर्शन होतं. रामायणाने आपल्या भारतीय संस्कृतीला व्यापून टाकलेलं आहे.
नमस्कार, जय श्रीराम. मी महंत कवींद्रपुरी गोसावी, सीतागुंफा संस्थान. आता आपण हे सीतागुंफा म्हणतो, इथे सीतागुंफा काय आहे? प्रभू रामचंद्र, लक्ष्मण, सीतामाता जेव्हा वनवासात आले तर प्रभू रामचंद्रजींनी सीतामातेला या गुफेत सुरक्षित ठेवलं. आता का ठेवलं, सुरक्षित का ठेवण्यात आलं? लक्ष्मणजींनी जेव्हा शूर्पणखेचं नाक कान कापलं तेव्हा शूर्पणखाचे भाऊ खर आणि दूषण हे 14,000 राक्षस घेऊन इथे युद्धासाठी आले होते. तेव्हा प्रभू रामचंद्रजींनी सीतामातेला या गुफेत सुरक्षित राहावे म्हणून या पहाडी कंदरीमध्ये सुरक्षित ठेवलं, म्हणून या जागेला नाव दिलं गेलं आहे सीता गुफा. आणि बाहेर जी 5 वडं आहे त्याला पंचवटी नाव म्हटलं गेलं आहे. जय श्रीराम.
आणि nashik शहरात जेव्हा आपण फिरतो तेव्हा तर प्रत्येक क्षणोक्षणी प्रभू श्रीरामचंद्र इथेच वनवास काळामध्ये होते याचे अनेक पुरावे मिळत जातात. असंच एक ठिकाण म्हणजे तपोवन. रामायण काळातील दंडकारण्याचाच एक भाग म्हणजे हल्लीचं तपोवन होय. राक्षसी शूर्पणखा इथेच लक्ष्मण आणि राम यांच्यासमोर येऊन उभी राहिली होती आणि प्रभू श्रीरामांना लग्न करण्यासाठी आग्रह करत होती. आणि तेव्हा इथेच याच जागी लक्ष्मणाने शूर्पणखेचं नाक कापलं अशी कथा सांगितली जाते. झाडी झुडपांनी वेढलेला हा शांततापूर्ण परिसर, इथे कसे बरं राक्षस पोहोचत होते असा प्रश्न सहज आपल्याही मनात येतो. तपोवन म्हणजे तपस्वी लोकांचं वन. इथे अनेक ऋषीमुनी तपस्या करत होते असंही सांगितलं जायचं. पण अशा ठिकाणी राक्षसही सतत आक्रमण करून इथली शांतता भंग करत होते असा उल्लेख रामायणात येतो. तपोवन हे ठिकाण पंचवटीपासून 1.5 किलोमीटर अंतरावर गोदावरी तीरी आहे.
तपोवन हे एकेकाळी दंडकारण्याचाच भाग होता. रामायण या महाकाव्याशी या निसर्गरम्य ठिकाणाचा अत्यंत जवळचा संबंध आहे, हे सांगणारे अनेक लोकही आपल्याला इथे भेटतात.
हे या जागेचं नाव तपोवन आहे. इथे भगवंत रामाने 1 वर्ष आणि 14 दिवस वनवास केला, ती ही वनवासाची जागा आहे. या ठिकाणी कपिला आणि गोदावरी दोन नद्यांचा संगम झालेला आहे. संगमाच्या काठावरती लक्ष्मणाने जे शूर्पणखेचं नाक छेदन केलं ती ही मुख्य जागा आहे. इथे शूर्पणखेचं नाक छेदन करून नाकाचा जो तुकडा आहे तो गोदावरी नदीमध्ये टाकला. नाक कापल्यामुळे या गावाचं नाव झालं nashik. पावसाळ्यामध्ये या जागेवर पाणी असतं, हे जागेचं मंदिराचं दर्शन मिळत नाही, म्हणून लक्ष्मण मंदिरावरती शूर्पणखेचं तपश्चर्याची जागा, तिथे शूर्पणखेची नाक कापलेली मूर्ती दाखवलेली आहे. कुंभमेळा जो भरतो nashikमध्ये, जे साधू संत येतात ती ही कुंभमेळ्याची जागा आहे. या ठिकाणी समोर ram आणि सीतेचं मूर्ती आहे. ram सीतेच्या जागेवरती ब्रह्मा, विष्णू आणि महेश तीन देवांची चरणाची तीन तीर्थ झालेली आहे. रामायणामध्ये या जागेचा उल्लेख येतो. ज्यावेळेस भगवंत ram इथे वनवासाला आले त्यावेळेस ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवतेंना साक्षी मानून सीतेचे जे स्वरूप होतं, खरं स्वरूप होतं, ते इथे अग्निदेवतेपाशी गुप्त केलं. माता सीतेने इथे अग्नीमध्ये प्रवेश केला. याच कुंडातनं रामाने सीतेचं मायावी स्वरूप काढलं. ते मायावी स्वरूप घेऊन गेले भगवंत पंचवटीमध्ये, सीतेच्या गुफेमध्ये. रावण जे पळून लंकेला घेऊन गेला ते सीतेचं मायावी स्वरूप होतं आणि खरी जी सीता होती ती तीन देवतेंच्या समोर या ठिकाणी अग्नीमध्ये गुप्त राहिली. अशी कथा रामायणामध्ये या जागेची येते. ती ही रामायणकालीन जागा आहे.
nashikच्या ज्या भागात प्रभू shriram, माता सीता आणि लक्ष्मण यांनी पर्णकुटी बांधली होती त्याच भागात आहे आजचं काळाराम मंदिर असंही सांगितलं जातं. या काळाराम मंदिरात प्रभू shriram, माता सीता, लक्ष्मण यांच्या प्रसन्न आणि सुंदर मूर्तींचं दर्शन होतं. काळ्या पाषाणाच्या या मूर्ती स्वयंभू असल्याचं सांगितलं जातं. काळाराम मंदिराची कथा अशी सांगितली जाते की प्रभू श्रीरामचंद्र जेव्हा या दंडकारण्यामध्ये, या nashikमध्ये, या पंचवटी भागामध्ये वास्तव्यास होते तेव्हा या भागामध्ये 14,000पेक्षाही जास्त राक्षसांचं येणं जाणं होतं. हे राक्षस इथल्या ऋषीमुनींना छळून काढायचे, त्यांच्या तपश्चर्या भंग करण्याचा प्रयत्न करायचे. तेव्हा प्रभू श्रीरामचंद्रांनी या 14,000 राक्षसांचा नाश केला, वध केला. त्या 14,000 राक्षसांसाठी प्रभू shriram काळ ठरले आणि म्हणून या मंदिरात काळारामाचं वास्तव्य आहे असं म्हटलं जातं. आता रामायणाशी संबंधित आख्यायिका, कथा भरपूर आहेत, वेगवेगळ्या प्रकारे त्या सांगितल्या जातात. पण शूर्पणखेचं नाक कापलं गेलं ते nashik हेच ठिकाण होतं या गोष्टीला मात्र आणखीन एक पुरावा मिळतो आणि तो म्हणजे पाणिनी व्याकरण सूत्र. या ग्रंथामध्ये सुद्धा असा उल्लेख आहे की जिथे शूर्पणखेचं नाक कापलं गेलं ते हेच ठिकाण होतं. रावणाने माता सीतेचं अपहरण केलं ती हीच पंचवटीतली जागा होती.
अशा अनेक कथा आणि गोष्टी जेव्हा आपण nashik शहरामध्ये सफर करतो तेव्हा आपल्याला ऐकायला मिळतात. जागोजागी प्रभू श्रीरामचंद्रांच्या अस्तित्वाच्या खुणा सापडतात असं म्हणायला हरकत नाही. मंडळी, तुम्ही कधी nashikला गेला आहात का? nashikच्या या सगळ्या भागांना, पंचवटी, सीता गुंफा, काळाराम मंदिर, तपोवन या सगळ्या भागांना तुम्ही भेट दिली आहे का? तुमचा अनुभव कसा होता? कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय shriram लिहायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat bhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.